नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहतात kartik poultry farm या आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि मित्रांनो, आता आपला हा पक्षी जवळजवळ याचं पूर्ण एक महिन्याचं लसीकरण झालेलं आहे आणि आता हा पक्षी जवळजवळ तेहतीस चौतीसावा दिवस आज आहे मित्रांनो, म्हणजे एक महिना आणि तीन दिवस पूर्ण झालेतलं आणि याची विक्री चालू केलेली आहे मित्रांनो. तर हा कावेरी पक्षी अंड्यासाठी एकदम खास आहे मित्रांनो आणि मटणासाठी सुद्धा चवीसाठी एकदम खास आहे. ज्यांना कोणाला जर घ्यायचा असेल तर त्यांनी जरूर संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि मित्रांनो, ज्यांना पाहिजे असेल त्यांना फार्मवर यावं लागेल आणि पक्षी घेऊन जावं लागेल. आपण कुठेही डिलिव्हरी करत नाही आणि किंमत ही फोन केल्यानंतर सांगितली जाईल, कमेंटमध्ये किंमत सांगितली जाणार नाही. तर मित्रांनो पहा, जर कोणाला घ्यायचं असेल तर जरूर संपर्क करावा. आणि आपला हा पाचशे नग टाकलेला आहे मित्रांनो. त्या पाचशे नगापैकी मॉर्टॅलिटी आपली एकवीस पंचवीसच्या आसपास आहे झाली फक्त. पक्षी एकदम फ्रेश आहे, निरोगी आहे. तर कोणाला पाहिजे असेल संपर्क करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.